सदरक्षणाय निग्रहनाय हे ब्रीदवाक्य वाक्य महाराष्ट्र पोलिसांचे आहे मात्र या ब्रीदवाक्याला वाक्याला काळीमा फासण्याचा प्रकार सध्या राज्यात सुरू आहे याचा पुन्हा प्रत्यय आला ट्रक चालकाकडून पन्नास रुपयांची लाच घेणं पोलीस कर्मचाऱ्याला चांगलंच महागात पडलंय या प्रकरणी तीन पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहे या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे पवन पाटील असा व्हायरल व्हिडिओ मध्ये दिसत असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे पाटील हा पाचोरा हद्दीतील रस्त्यावरून जाणाऱ्या ट्रकला बाजूला घ्यायला लावतो आणि चालकाला गाडी कुठे चालवतोय असे म्हणून जाब विचारताना दिसत आहे नंतर पोलीस कर्मचारी ट्रक चालकाला लाच मागायला सुरुवात करतो यावर ट्रक चालक पन्नास रुपयांची नोट पोलीस कर्मचाऱ्याच्या हातात देतो ट्रक चालकाने पन्नास रुपयांची नोट दिल्यानंतर किमान शंभर तरी करा 15 पन्नास रुपयाची लायकी आहे का आमची असं म्हणत पन्नास चालणार नाहीत शंभर तरी दे आता सुट्टे नाही तसं ट्रक चालकाने पोलीस कर्मचाऱ्याला सांगितल्यानंतर त्याने आधी दिलेली पन्नास रुपयांची नोट खिशात टाकत पोलीस कर्मचाऱ्यांना ट्रक चालकाला पुढे सोडलं याचा व्हिडिओ ट्रकवर बसलेल्या एका व्यक्तीने नकळत केला आहे या व्हिडिओत आणखी दोन वाहतूक पोलीस कर्मचारी उपस्थित असल्याने त्यांची ही भूमिका संशयास्पद आहे या व्हिडिओनंतर पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी लाच घेणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यासह त्याला साथ देणाऱ्या अन्य दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केला आहे या घटनेमुळे जिल्ह्यातील पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे पोलिसांची प्रतिमा मलीन झाली आहे घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली